आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या. आष्टी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने अवघ्या महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली असतानाच बीडच्या आष्टी तालुक्यातील वाहिरा गावात जमावाने तिघा भावांवरती सशस्त्र हल्ला चढवत बेदम मारहाण केल्याने त्या हल्ल्यात दोन भावांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला अहिल्यानगरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदरची ही घटना जुन्या वादातून हे हत्याकांड घडल्याचे सांगण्यात येत आहे. या हल्ल्यामध्ये अजय विलास भोसले आणि भरत विलास भोसले हे जागीच ठार झाले आहेत. हे हातोळण, तालुका आष्टी येथे रहिवासी आहेत. या हल्ल्यामध्ये लोखंडी रॉड व धारदार शस्त्रांचा वापर केल्याचे सांगण्यात येत आहे. आमच्या बीड प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे यांनी घेतलेली अंभोरा पोलीस स्टेशनचे API Mangesh Salve यांची खास मुलाखत.
नमस्कार, मी आदिनाथ. आपण पाहतात UTV news channel. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्र खडबडून जागा झालेला आहे. बीड जिल्ह्यात दुसरं हत्याकांड, वाहिरा येथे दुसरं हत्याकांड घडलेलं आहे. यामध्ये दोन जण जागीच मृत्यू झाले आणि तिसऱ्या मृत्यूशी झुंज देत आहे. आज आपल्याबरोबर बोलण्यासाठी अंभोरा पोलीस स्टेशनचे API Mangesh Salve साहेब आहेत. तर आज आता त्यांच्या संग आपण बोलूया. एकंदरीत कालचं जे मृत्यू तांडव झालं, कसं झालं?
आपल्याला परवा संध्याकाळी 10 वाजता पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की वाहिरा गावामध्ये खून झालेला आहे. त्या घटनेची माहिती घेण्याकरता तात्काळ आम्ही आमचे पोलीस स्टेशनचा स्टाफ घेऊन घटनास्थळी रवाना झालो. त्यावेळी आम्हाला तिथे रस्त्यावर दोन प्रेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्या अनुषंगाने आम्ही माहिती घेतली असता आम्हाला माहिती मिळाली की सदरचे प्रेत हे भरत विलास भोसले आणि आजीनाथ विलास भोसले, राहणार हातोळण यांचे असल्याचे समजले. आणि त्याबाबत अधिक माहिती घेतली असता असं समजले की हातोळण येथील भरत भोसले, आजीनाथ भोसले, कृष्णा भोसले यांचे आणि वाहिरा गावामध्ये ज्या ठिकाणी घटना घडलेली त्या ठिकाणी राहत असलेले गोरख भोसले आणि दीपक भोसले यांचे पूर्वीचे जुने वाद होते. त्या जुन्या वादाच्या रागातून त्यांचे त्या दिवशी सायंकाळी भांडणं झाले. भांडणं जास्त विकोपाला गेले आणि त्या भांडणाचा परिणाम म्हणजे दोन जणं जागेवर मयत झाले आणि त्या दोघा भावांचा तिसरा भाऊ जो आहे कृष्णा भोसले हा गंभीर स्वरूपात जखमी झाला. त्यामुळे त्याला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे ॲडमिट केले आहे.
सर, ज्यावेळेस वाद चालू होते त्या वादामध्ये गावकरी कोणी आलेच नाही मध्ये?
नाही, ते परिसर हा गावापासून दूर अंतरावर गायरानामध्ये असल्यामुळे तिथे फक्त त्याच समाजाच्या लोकांची वस्ती आहे. जवळपास कोणतीही वस्ती नव्हती आणि रात्रीची वेळ होती, त्यामुळे त्या ठिकाणी बाहेरचं कोणीही आलेलं नव्हतं.
सर, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर बीडमध्ये हे दुसरं हत्याकांड आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो?
याचं जर आपण पार्श्वभूमी बघितली तर या गुन्ह्यातले जे मयत व्यक्ती आहेत, गंभीर जखमी झालेला व्यक्ती आहेत आणि जे आरोपी आहेत यांची एक गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. त्यांच्यावर यापूर्वी सोलापूर जिल्हा असेल, आपला नगर जिल्हा असेल, या ठिकाणी जबरी चोरी, दरोडे, खून यासारखे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. ते सराईत गुन्हेगार आहे. त्यांच्यामध्ये आपापसात भांडणातून हे प्रकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे याचा बाहेरच्या समाजावर विपरीत परिणाम होईल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे मला वाटत नाही.
ह्या जे भांडणं जे झाले यांच्यावर पहिले काही गुन्हे होते तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये?
आपल्या अंभोरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नव्हते, परंतु आम्ही त्यांचा पूर्व इतिहास काढला असता नगर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, नंतर आपलं आष्टी पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे असल्याची माहिती मिळालीत आपल्याला.
हे होते अंभोरा पोलीस स्टेशनचे API Mangesh Salve साहेब. कॅमेरामन राज पठाणसह मी आदिनाथ ठोंबरे, अंभोरा, आष्टी, बीड.
उलगुलान टुडे न्यूजसाठी आदिनाथ ठोंबरे, आष्टी.